राम राम बंधू भगिनींनो, मी नाना वाघ धन्वंतरी बाग या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. बंधू भगिनींनो, आपण अश्वगंधा ऐकून असतो, आपल्याला बाजारातही अश्वगंधा मिळत असते. तर ती अश्वगंधा आपण पाहतो करमुळी इतक्या जाडीच्या मुळ्या असतात, एवढीच आपली ओळख असते. तर ती जी अश्वगंधा आहे आपल्याला जी बाजारात मिळते तिला आपण बाजारी म्हणू. शेतकरी ते पीक घेत असतात आणि ते चार सहा महिन्याचंच त्याचं आयुष्य असतं. चार सहा महिन्याचं आयुष्य झालं की ते पीक परिपक्व होतं आणि शेतकरी लोक लगेच खांदून पद्धतशीर त्याची विक्री करीत असतात. आता हे जे जंगलामध्ये जी अश्वगंधा असते तर तिचं कमीत कमी चार पाच वर्षाचं आयुष्य असतं. तिची कुठलीही देखभाल नाही की ठेवली तरी ती एकदा जगली म्हणजे उगली म्हणजे जगलीच म्हणायचं. मग दुष्काळ पडला तरी ती मरत नाही आणि जादा पाऊस झाला तरी ती मरत नाही. काय तर ही अशी जंगली अश्वगंधा तर आमच्याकडं हिला ढोरगुंज म्हणतात. काय आता तुमच्याकडे काय म्हणत असतील तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा. तर हे हिला आपण आता ढोरगुंजच म्हणू. काय तर हिचं बी कसं असतं ते तुम्हाला दाखवतो मी आता. हे बा, ह्या असे मोदकाप्रमाणे जे फळं असतात आणि त्या फळामध्ये ह्या रंगाचं बी असतं पहा. ही ढोरगुंज. मग हे ढोरगुंज वरी दोन वर्षाची असली काढली तरी चालते, चार चार पाच वर्षाची असली तर काढली तरी चालते. आणि लोक हिचा खाते परंपरेनेच लोकांना अनुभव आहे, त्याच्यामुळं लोक बांधाला कुठं पडीक जमिनीमध्ये आव नेहमी खात्रीने हिला ठेवतात आणि पाहिजे तेव्हा उपयोगात घेतात तिला. आता हिचे उपयोग मी आता सांगणार आहे तुम्हाला, हे ढोरगुंज काय काय काम करते ती. हा, आता मी आपल्याला ह्या ढोरगुंजेचे औषधी उपयोग काय आहेत ते सांगतो. आता एक नंबर काम करतं ते वीर्यवृद्धीवर. आता वीर्यवृद्धीवर त्याचा कसा उपयोग करतात? ते आस्कंदाचे चूर्ण, तूप व मध हे विषम भागाने घेतात. म्हणजे काय, एक चमचा तूप घेतलं की अर्धा चमचा मध घ्यायचा आणि हे संध्याकाळी करायचं काय, आणि वरून आपलं दूध पितात. असं केलं की वीर्यवृद्धी होते. हिचं हे एक काम झालं. आणि दुसरं काम असं आहे, ते गर्भिणी बाया सुद्धा याचा कसा उपयोग करतात, आस्कंदाचा काढा करून घेतात. म्हणजे गर्भिणीची हा आस आस्कंदाचा काढा करून घेतात, म्हणजे गर्भिणीची पुष्टी होते व बालक बी सशक्त जन्मत. याचे दोन कामं झाली. आणि तिसरं काम असं आहे, लोक म्हातारपण लवकर येऊ नये म्हणून काय करतात, आस्कंदाचे चूर्ण दुधात पितात. हे सर्वच लोक करतात असं असं म्हणलं तरी हरकत नाही. काय कारण जंगलातून हे आणायचं असतं आणि ते सहजासहजी मिळतं, त्याच्यामुळं लोक हे स्वस्तात बसतं म्हणून त्याचा फार उपयोग करतात. आणि याचं चौथं काम असं आहे, लहान मुलात शक्ती येण्यासाठी काय करतात, आस्कंदाचे चूर्ण दुधात देतात. ते असे आस्कंद एक भाग, दूध आठ भाग, यात तूप घालून देतात. त्याच्यामुळं लेकरू अंग धरतं, सशक्त होतं, म्हणजे त्याला शक्ती येते. याचे हे चार काम झाले. आणि पाचवं काम असं आहे, हे दृष्टी स्वच्छ ठेवण्यासाठी याचा उपयोग करतात. मग त्याचा उपयोग कसा करतात, आस्कंदाचे चूर्ण, आवळ्याचा रस व ज्येष्ठ मधाचे चूर्ण, हे समजा आस्कंदाचे चूर्ण चमचाभर, आवळ्याचा रस चमचाभर व ज्येष्ठ मधाचे चूर्ण चमचाभर घेतात आणि रोज आपल्या नियमाने खातात. त्याच्यामुळं दृष्टी चांगली स्वच्छ होते. आता याचे हे सहावं काम असं आहे, हे त्वचा रोगावर हे काम करतं. आता त्वचा रोगावर हे कसं काम करतं, आस्कंदाचे चूर्ण तेलात घालून अंगात लावतात. म्हणजे आपण कसे उटणे लावतो अंगाला, त्या पद्धतीने हे तेलात ख खल करतात आणि अंगाला लावतात आणि थोड्या वेळाने आंघोळ करतात. असं रोज केलं की कोणताही त्वचागत रोग राहत नाही आणि त्वचागत रोग येतच नाही असं म्हणलं तरी हरकत नाही. आणि गर्भधारणेसाठी याचा असा उपयोग करतात. हे सातवं काम आहे. आस्कंदाचा काढा दूध घालून आटवतात व त्यात तूप घालतात व ऋतुस्थानात स्त्रीला देतात. त्याच्यामुळं काय होतं, गर्भधारणा होती. आणि हे आठवं काम असं आहे, जे धातू विकारावरही हे काम करतं. मग ते धातू धातू विकारावर कसं काम करतं, आस्कंदाचे चूर्ण तीन ग्रॅम, खडी साखर एक तोळा गायच्या दुधात टाकून घेतात. याप्रमाणे सायंकाळी करतात, म्हणजे धातूर विकार दूर होऊन शक्ती चांगली येते. आता हेच नवं काम असं आहे, तर कधी कधी माणसाचा धातूचा क्षय होतो आणि मग हे धातू क्षयावर सुद्धा हे चांगल्या रीतीने काम करतो. पण त्याचा उपयोग कसा करतात, आस्कंद, साखर, तूप, मध व पिंपळी ही एकत्र करून घेतात व पथ्य म्हणजे काय करतात, फक्त दूध भात खातात याच्यावर. हे याचं पथ्य आहे. त्याच्यामुळं धातूचा क्षय नाहीसा होतो आणि धातू भरपूर प्रमाणात संचय होतो त्याचा. हे दहावं काम असं आहे, हे आस्कंद व वातावरण सुद्धा काम करतो. वातावरण त्याचा उपयोग कसा करतात? गुळात आस्कंदाचे चूर्ण घेतात. म्हणजे काय, आस्कंदाचे चूर्ण आणि गुळ सारख्या प्रमाणात घेतात, एकत्र गोळे करतात आणि खाऊन टाकतात. त्याच्यामुळं वातावरण बी नियंत्रण ठेवलं जातं. आणि गु आणि याचं अकरावं काम असं आहे, गुरास कधी कधी रानात गुरं चारायला गेले का विषारी वनस्पती खाल्ल्या जाती आणि मग त्यांच्या पोटात सगळं विषार होतो. मग असे विष पाडण्याकरता काय करतात, विषाचा नाश करण्याकरता काय करतात, आस्कंदाचे ओले मुळं ताकात वाटून पाजतात जनावरांना. त्याच्यामुळं त्या विषाचा जोर एकदम नाहीसा होतो. आणि त्याचं बारावं काम असं आहे, हे ज्या लोकांचे कंबर दुखतं ना, म्हणजे तो वाताचा प्रकार झाला तो. मग अशा वेळेस काय करतात, आस्कंद खडी साखर यांचे चूर्ण तुपाशी खातात. काय असं एक पंधरा दिवस महिनाभर खाल्लं की कमरेतलं दुखणं म्हणजे वाताचा जोर कमी होतो. आणि याचं तेरावं काम असं आहे, जनावर जर समजा अशक्त झाले, रोडावले काय, तर अशा टायमाला काय करतात, आस्कंदाचे ओले मूळ खोराकात चारतात, मूठभर तुकडे करतात आणि खोराकात चारतात. खोराकात चारलं की ते जित्रा अंग धरतं आणि त्याला शक्ती येते. इतकी ही आस्कंद म्हणजे ढोरगुंज, ह्या ढोरगुंजीच्या मुळीला आस्कंदच म्हणतात. इतकी ही उपयोगी वनस्पती आहे, म्हणून शेतकरी आपल्या बांधाला लावतात, पडीक जमिनी जमिनीमध्ये लावतात आणि त्यांच्या ती चांगली काम हे लोक काम करते. हे जे लोकांचे पारंपरिक पद्धतीने हे अनुभव चालत चालत आलेले आहेत. तर बंधू भगिनींनो, आता हे आस्कंदाचे काय आमच्यापर्यंत माहिती पोहोचली होती तेवढी आम्ही त्याचा प्रचार व प्रसार होण्यासाठी युट्यूबवर त्याचा व्हिडिओ काढून टाकीत असतो. त्याच्यामुळं अजूनच प्रचार व प्रसार होण्याला चांगली मदत होते. आमच्या राम राम.